येत्या बुधवारी तीस एप्रिलला या वर्षातील सर्वात शुभ दिवस अक्षय तृतीया असणार आहे. पंचांगानुसार वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया साजरी करण्यात येते. हा दिवस अतिशय शुभ असून चार मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त मानला जातो. या दिवशी शुभ कार्यासाठी कुठलाही मुहूर्त पाहिला जात नाही. हा दिवस शुभ असला तरी हा श्राद्ध दिवस म्हणून पाळला जातो. हा पितरांचा सण मानला गेला आहे. अक्षय तृतीया ही जेव्हा बुधवारी आणि रोहिणी नक्षत्रावर येते ती सर्वात महत्त्वाची आणि महापुण्यकारक मानली जाते. या दिवशी केलेले दान, हवन, तर्पण, पूजा, जप इत्यादी पुण्य पुण्यकर्म अक्षय्य टिकते. म्हणून तसंच हा दिवस परशुराम जयंती म्हणून ओळखला जातो. दुसरीकडे यंदा अक्षय तृतीयेला भद्रा राहुकाळाचं सावट असणार का? याबाबत लोकांच्या मनात संभ्रम पाहायला मिळत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार राहुकाळ आणि भद्रकाळ शुभ काम केले जात नाही. या काळात केलेल्या कामाला शुभफळ मिळत नाही. अशात भद्रकाळ आणि राहुकाळासह पूजेची नेमकी वेळ आणि सोने-चांदी खरेदीसाठी शुभ मुहूर्त जाणून घ्या. अक्षय तृतीया तिथी एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच एकतीस वाजेपासून तीस एप्रिल रोजी दुपारी दोन बारा वाजेपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार यंदा अक्षय तृतीया हा सण बुधवारी तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात येणार आहे. अशात प्रश्न असा पडतो की यंदा अक्षय तृतीयेला भद्रा राहू काळाचं सावट असणार का? याबाबत अनेकांच्या मनात संभ्रम आहे. अक्षय तृतीयेला भद्रा आणि राहुकाल आहे का? धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर पूजा आणि खरेदी करणाऱ्यांना त्याचा विशेष लाभ मिळत असतो. मात्र धार्मिक मान्यतेनुसार राहुकाल आणि भद्रा काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. यावेळी केलेल्या कामाचे अशुभ कामाचे शुभ फळ मिळत नाही. असं ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलंय. वैदिक पंचांगानुसार यावेळी अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी भद्राची सावली नाही. पण या दिवशी राहुकाल दुपारी बारा अठरा ते दुपारी एक अठ्ठावन्न पर्यंत असणार आहे. राहुकाल वगळता तीस एप्रिल रोजी कोणत्याही शुभ मुहूर्तावर पूजा करणे शुभ राहणार आहे. अक्षय तृतीयेच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त. वैदिक पंचांगानुसार तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच एक्केचाळीस ते दुपारी बारा अठरापर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त राहणार आहे. तर या दिवशी अभिजित मुहूर्त नाही. अक्षय तृतीयेला अमृतकाल दुपारी एक पंचवीस ते दोन एकावन्नपर्यंत असेल. याशिवाय बुधवारी पहाटे चार एकवीस ते पाच नऊपर्यंत ब्रह्ममुहूर्त राहणार आहे.
अक्षय तृतीयेला सोने चांदी खरेदीसाठी शुभ मुहूर्त. वैदिक पंचांगानुसार अक्षय तृतीयेला सोने खरेदीसाठी शुभ मुहूर्त पहाटे पाच एक्केचाळीस ते दुपारी दोन बारापर्यंत राहणार आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.